वाशी येथील ए टाईप कैलासवासी अण्णासाहेब पाटील उत्सव मंडळाच्या गणपती बाप्पाचा भव्य आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. ए टाईपचा राजा असणारा, वाशीचा आगमनाधीश म्हणून प्रसिद्ध लाडका बाप्पा यंदा श्रीकृष्णाच्या रूपात सुदर्शन चक्रावर विराजमान झालाय. नाशिक ढोल आणि पुणेरी ढोलच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, आकर्षक विद्युत रोषणाईमध्ये लाडक्या बाप्पाचा आगमन सोहळा पार पडलाय. लहानग्या चिमुकल्यांनी श्रीकृष्णाची वेशभूषा परिधान करत या आगमन सोहळ्यात उपस्थिती दर्शवली होती. यंदा नवी मुंबईत पहिल्यांदाच आगमन सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतापगडावर होणाऱ्या भव्य मशाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये एकशे एक्कावन्न मशालींच्या लख्ख प्रकाशात गणरायाचा आगमन सोहळा संपन्न झालाय. यावेळी गणेश भक्तांनी हा आगमन सोहळा अनुभवण्यासाठी आणि लाडक्या बाप्पाचे मनमोहक रूप आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपण्यासाठी अलोट अशी गर्दी केली होती.